शेतकऱ्यांनी आर्थिक उन्नतीसाठी रेशीम शेतीकडे वळावे, जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा. उमरगा येथे एक दिवसीय रेशीम शेती व तुती लागवड कार्यशाळा संपन्न. जिल्हा रेशीम कार्यालय व शरण पाटील फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा यांच्या अध्यक्षतेखाली शांताई मंगल कार्यालय येथे कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा यांनी सांगितले की, अत्यंत कमी खर्चात व जास्तीत जास्त उत्पन्न मिळवून देणारा हा व्यवसाय शेतकऱ्याकडे उपलब्ध असलेल्या साहित्यातून करता येणारा आहे. तुतीच्या झाडावर रेशमाच्या किड्याचा पैदास होत असते. अशा या उपयुक्त तुतीचा लागवड निचारा होणाऱ्या कोणत्याही जमिनीत करता येते. एकदा तुतीच्या झाडाची लागवड केली की ते कमीत कमी 15 वर्ष तरी जिवंत राहते. त्यामुळे दरवर्षी लागवडीचा खर्च वाचतो. शेती व्यवसायात कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर केला तर शेतीसाठी द्यावा लागणारा वेळ, पैसा, पाण्याची आणि खताची बचत होईल, तसेच मनुष्यबळ कमी लागेल. यावेळी शरण पाटील फाउंडेशनचे व भाजपचे युवा नेते शरण पाटील, तसेच जिल्हा परिषदेचे CO Mayank Ghosh, उपविभागीय अधिकारी दत्तात्रय शेवाळे, तहसीलदार गोविंद येरमे, रेशीम उद्योग अधिकारी आरती वाकुरे, तालुका कृषी अधिकारी DB Retapure आदींची उपस्थिती होती. यावेळी तालुक्यातील मोठ्या संख्येने शेतकरी उपस्थित होता.
केला तर मला सांगायला आनंद वाटतो की आता आपल्या इथं शेतकरी न राहता उद्योजक झालेले आहेत. सर, गेल्या 10 ते 15 वर्षापासून इथे शेतकरी रेशीम शेती करतात आणि त्यापासून त्यांनी म्हणजे चौकीचं प्रशिक्षण घेतलेलं आहे. म्हणजे सुरुवातीला तुतीची लागवड करावी लागते. या तुतीच्या लागवडीचं जो आपण रेशीम शेतीमध्ये जो आपण कीटक संगोपन घेतो, हा जो रेशीम कीटक असतो हा मलबेरी म्हणजेच आपली तुतीची पानं हा खात असतो, म्हणजे त्याचं ते फीड असतं. तर त्या रेशीम शेतीमध्ये आपण बघितलं तर V1 जातीची केंद्रीय रेशीम मंडळ कर्नाटक आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये V1 जातीच्या आपण तुतीची लागवड वालाची त्याच्यामध्ये प्रसार करतो. कारण यामध्ये जो पाल्याची क्वालिटी असते ती चांगली असते. कारण तुम्ही जर बघितलं कोशाचा धागा जो तयार होतो ते प्रोटीन म्हणजे जे सिरिसिन नावाचं जे प्रोटीन असतं ते प्रोटीन त्या तुतीच्या पाल्याच्या खाद्यापासूनच आपल्याला मिळतं. एकदा आपण जर तुतीची लागवड केली तर ती आपल्याकडे 15 वर्ष याच्यामध्ये आपल्याला जगते. तसंच आपण नंतर कटिंग घेऊन शेतीमध्ये तुतीचा पाला जो आहे तो कीटकांना देऊ शकतो. तर या उद्योगामध्ये आपण शेतकरी, त्याच्यानंतर चौकीचं प्रशिक्षण आपल्याकडे मला सांगायला आनंद वाटतो धाराशिव जिल्ह्यामध्ये की 14 शेतकरी रेशीम चौकी रेशीमचं प्रशिक्षण घेऊन आलेले आहेत आणि त्यांनी याच्यामध्ये चौकी सुरू केलेली आहे, चौकी सेंटर. तर मला अजून इथे आवाहन करायचं की उमरग्यामधूनही अजून पुढे पुढे आले शेतकरी, जे शेतकरी रेशीम शेती करतात त्यांनाही आपण चौकीसाठी ट्रेनिंगसाठी पाठवू. आणि तसेच तुती, त्याच्यानंतर चौकी आणि दुसरा घटक आपला जो आहे रेशीम कीटक, तर कोश निर्मिती, कोश निर्मितीनंतर धागा निर्मिती माननीय कलेक्टर साहेबांच्या प्रयत्नाने तसंच पालक सचिव मॅडम, आपले वस्त्रोद्योग मंत्री यांच्या प्रयत्नाने आपण इथे रेशीम शेतीचं रेलिंग प्रशिक्षण देखील आपण कर्नाटक येथे शेतकरी पाठवत आहोत. आपण आत्ताच सर 5 जणांना आपण पाठवायचं नियोजन केलेलं आहे आणि येत्या ऑगस्टमध्ये बेंगलोर धारवाड येथे त्यांची ट्रेनिंग होणार आहे. जसं महाराष्ट्र 2 नंबरला आहे रेशीम शेतीमध्ये, तसंच आपला उस्मानाबाद जिल्हाही देखील पूर्ण महाराष्ट्रात 2 नंबरला आहे. तसंच हा पुढे अजून ह्याच्यामध्ये पुढे जाईल. तर सध्या जे रेशीम शेतीमध्ये अग्रेसर जे आपण तालुक्यांची नावं घेतली तर कळंब, भूम आणि वाशी सरांनी एक देवधानोरा पण व्हिजिट केलेला आहे. भूम तालुक्यामध्ये मानकेश्वर आणि वाशीमध्ये खामकरवाडी. खामकरवाडी जे एक असं गाव आहे तिथले त्या गावातले 300 ते 350 शेतकरी जे आहेत ते रेशीम शेतीकडे वळलेले आहेत आणि तिथे आपल्या 2 चौकी देखील सुरू आहेत. माझं शेतकऱ्यांना आव्हान आहे की आपण आवर्जून खामकरवाडी येथे भेट द्यावी. तसेच आपल्या तालुक्यातले जवळचे इथं कंटेकुरला आपण ज्यांचा सत्कार केला संजय पाटील यांच्या शेतावरही जाऊन या. म्हणजे शेती रेशीम शेतकरी हा कसा कष्ट आणि जिद्दीचा चिकाटी असली पाहिजे. कारण तुम्ही जर पाहिलं रेशीम कीटकांचा जो कार्यकाळ आहे 1 महिन्याचा आहे, म्हणजे 30 दिवस. ह्याच्यामध्ये सुरुवातीचे जे 10 दिवस असतात ते अत्यंत नाजूक अवस्था, टेम्परेचर, ह्युमिडिटी मेंटेन करावी लागते. ह्यासाठीच आपल्याकडे चौकी सेंटरची आवश्यकता आहे आणि आपल्या जिल्ह्यात चौकी सेंटर तर तयार झालेले आहे. तर हे 10 दिवसाचं शेतकऱ्याचं कष्ट कमी करून आपण चौकीची जर मागणी घेतली आणि त्याचं जर आपण उत्पादन घेतलं तर रेशीम कीटकांना जो चांगल्या दर्जाचा पाला आपण तुतीचा देऊन एक चांगल्या प्रकारचे म्हणजे बायवोल्टाईन सध्या महाराष्ट्रात किंवा भारतात असो, बायवोल्टाईन म्हणजे जे पांढरी कोश असतात त्यांनाच याच्यामध्ये मान्यता मिळालेली आहे. पूर्वी कोलार गोल्ड पिवळे कोश आता जुने पण आहेत आपले, 2000 जवळपास 2000 पासून शेतकरी आहेत की जे रेशीम उद्योग करतात, त्यांना माहिती आहे ते पिवळे कोश, पण त्याचे सध्या आता त्याचं प्रोडक्शन नाही आहे. पण बायवोल्टाईन जे पांढरे कोशाचं आहे आणि जसं आदटराव यांनी मांडल्याप्रमाणे अडचणी की कोशाचं मार्केट आपण सर APMCला इथं मान्य केलेलं आहे धाराशिवला, फक्त प्रायव्हेट व्यापारी जे आहेत ते नोंदणी करत नाहीत सर आपल्याकडे येऊन, त्यांचे आपण प्रयत्न करू सर. आणि आपण या दृष्टीनं शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत नक्कीच आपल्या आणि CEO साहेबांच्या मदतीने नक्कीच सोडवू सर.
हवामानामध्ये किती आर्द्रता आहे, त्याच्यामध्ये पावसाचे किती प्रमाण पडणार, ऊन किती आहे, उष्णता किती आहे, तापमान किती आहे, याचे जर
शहरामध्ये रेशीम कार्यशाळाची त्याचे नियोजन मागच्या एक 15 दिवसापासून जिल्हा रेशीम कार्यालयाकडून आणि शरण पाटील फाउंडेशनकडून तयारी सुरू होती. आणि आपण असं सहचर्चा करत असताना शरणजीला आपण असं सहचर्चा करत असताना आपण त्यांना असं सुचवलं की आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या रेशीम आणि तुती लागवडची मोठा आपण मोहीम हाती घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण आपला उमरगा लोहारा भागातील शेतकऱ्यांना त्यांच्या माध्यमातून जिल्हा रेशीम कार्यालयाच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांना एक मार्गदर्शन शिबिर आणि सत्र आयोजित का करू नये असा फक्त आपण एक साधा एक संकल्पना या आपण एक प्रश्न मांडला. लगेच शरणजींनी ही त्यांच्या मनावर घेऊन जिल्हा रेशीम अधिकारी वाकुरे मॅडम यांच्या संयुक्त त्यांच्या समन्वयाने ताबडतोब त्यांनी तारीख पण त्यांनी निश्चित केला आणि सर्व आम्हाला सर्वांनी त्यांनी इन्व्हिटेशन दिला. म्हणजे ही एक या प्रगतील शेतकऱ्यांची आपण उमरगा लोहारा आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये हे पुरोगामी तालुका मानले जातात आणि ही असा युवा नेत्यामध्ये शेतकरीमध्ये असा ही लक्षण आहे दिसून येत आहेत. आणि ही सर्व आपल्या शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी आपण या आजचे मार्गदर्शन सत्र शिबिर आयोजित केलेली आहे. आतापर्यंत सर्व वक्त्यांनी खूप सुंदर रेशीमबद्दल, तुती लागवडबद्दल, या पूर्ण बिझनेसबद्दल सविस्तर त्यांनी मार्गदर्शन केलेली आहे, माहिती दिलेली आहे. मला जास्त बोलण्याची काही सध्या स्कोप नाही आहे. CEO साहेबांनी पण खूप सविस्तर त्यांनी रेशीम कल्टिवेशन त्याच्याबरोबर काही प्रक्रिया आपल्याला करायची आहे याच्याबद्दल मार्गदर्शन केले. वाकोरे मॅडमनी पण पूर्ण तांत्रिक बाबीचे मार्गदर्शन केले. पवारजींनी पण सुरुवातीला त्यांनी रेशीम हा आपल्या शेतकऱ्यांसाठी कसा एक अतिरिक्त उत्पन्न मिळवून देणारे एक पीक आहे याच्याबद्दल त्यांनी माहिती दिला. आणि प्रत्येक महिन्याला रेशीम लागवडीपासून तुती लागवडीपासून 1 लाख जर उत्पन्न मिळत असतील हे सहजपणे हे आपल्याला ते वाटतच नाही आहे. म्हणजे ते त्याच्यावर कदाचित संशय निर्माण होऊ शकते की 1 लाख पर एकर उत्पन्न मिळू शकते का? बट तसं आपल्याकडे काही शेतकरी ऑलरेडी आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये, शेजारचे जालना असो, बीड जिल्ह्यामध्ये असो, इवन आपला लातूरमध्ये पण शेतकरी तसा वहिती करत आहे. आणि आपल्याला वाटते की आपण आपला लातूर, उमरगा आणि लोहारा भागामधील काही शेतकऱ्यांना आपण बारामती आणि इथे आपण त्यांना पाठवून रेशीम आणि AI ची तंत्रज्ञानाबद्दल आपण मार्गदर्शन ऑलरेडी केलेली आहे. आणि बट आमच्यासमोर आता एक मोठा सुवर्ण संधी निर्माण झालेली आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये मागच्या काही वर्षापासून रेशीम लागवडबद्दल बरेच काम झालेली आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी महोदय असो, आमच्या इथे याच्यापूर्वी ओंबासे सर असो या रेशीम अधिकारी असो, सर्वांनी खूप मेहनत घेऊन इथपर्यंत रेशीम लागवडची प्रगती इथपर्यंत त्यांनी आणलेली आहे. याच्या पुढे आम्हाला याला पण न्यायची आहे. फक्त आपल्याला तुती लागवड या पूर्तता सीमित राहायचे नाही आहे. आता आमच्या शेतकरी बांधव बोलत होते, जे प्रगतशील शेतकरी आहे, की आता जालना आहे, सोलापूर आहे, बीड आहे, या जिल्ह्यामध्ये जे कोश खरेदी विक्री केंद्र आहे ते आता तिथे सध्या सुरू आहे. जसं APMCमध्ये आपण भाजीपाला घेऊन जातो, भाजीपाला खरेदी विक्री होत असतात, तसेच आपण या पुढेपासून जर आपण या उमरगा लोहारा भागामध्ये जास्तीत जास्त शेतकरी किंवा एक 500 एकर आपण असं एक उद्दिष्ट आमच्यासाठी ठेवला, 500 एकर, 500 एकर तुती लागवड, 500 शेतकरी आपण लवकरात लवकर मे बी याच सीझनमध्ये, या एकाच वर्षामध्ये, या 6 महिन्यामध्ये आपण इथे पण कोश खरेदी विक्री व्यवहार केंद्र पण सुरू करू शकतो तुमच्या सर्वांचे सहकार्याच्या माध्यमातून. याला निधीची काही कमतरता नाही आहे. आता पवार जी इथे आमच्या समोर इथे बसलेली आहेत, यांच्या आणि यांच्या टीमची मागच्या काही वर्षापासून प्रयत्न होती की आपण तुती लागवड नंतर जे प्रक्रिया आहे, म्हणजे रीलिंग युनिट आहे, विविंग युनिट आहे, ते मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेमध्ये आणण्याची आहे. त्याच्यात त्यांचे प्रयत्न होते, ते आता प्रयत्न ते स्वप्न तर साकारलेली आहे. आता ही कसं आपल्याला अस्तित्वात आणायची आहे, कसं CMEGP मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना, याच्यामध्ये आपल्या जिल्ह्याला 1300 टार्गेट यावर्षी मिळाली आहे. सो ही मोठं टार्गेट असे साध्य होणार नाही आहे. तुमच्या सर्व शेतकऱ्यांची याच्यामध्ये सहभाग जर कोऑपरेशन मिळाला तेव्हा आपण CMEGPची टार्गेट साध्य करू शकतो. त्याच्यातून तुती लागवडसाठी आता 2 योजना आहे, एक MREGS आहे आणि सिल्क समग्र आहे, केंद्र शासनाची सिल्क समग्र म्हणून योजना आहे. त्याच्यामध्ये आपण आता उमरग्यामध्ये ऑलरेडी एक 15 या 20 आपण कार्यालय दिलेली आहे आणि उमरग्याला आपण 50 आणि लोहारामध्ये 50 असा एक एकर टार्गेट दिलेली आहे. ते आपण अजून वाढवून पण देऊ शकतो MREGSमध्ये. आणि सिल्क समग्र म्हणून योजना पण आहे. बट तुती लागवड केल्यानंतर, कोश निर्मिती केल्यानंतर आपण जेव्हा रामनगरला जातो, आता माझं पण गाव कर्नाटकामधले आहे, जेव्हा मी आता शरणजीला बोलत होतो, जेव्हा मी एक 10 वर्षापूर्वी नोकरी करत होतो बेंगळूरमध्ये, दर दिवशी माझ्या कंपनीला येणे जाणं करणाऱ्या जे रस्ता होती ते सेंट्रल सिल्क बोर्ड आहे, ते सिल्क बोर्ड समोरच मी जात होतो. आणि योगायोगाने आज आम्हाला असा एक संधी मिळाली आहे तुमच्या सर्वांच्या माध्यमातून आपला धाराशिवमध्ये या सेंट्रल सिल्क बोर्डच्या माध्यमातून आपण सिल्क समग्र योजनेतून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये end to end value chain म्हणजे तुती लागवड केल्यापासून रेशीम साडी निर्मितीपर्यंत आपण एखादा प्रकल्प आपल्या जिल्ह्यामध्ये आपण आणू शकतो. आता बालाजी पवार आहे, बालाजी पवारचे त्यांच्या प्रस्तावली गेली आहे, बरोबर ना पवारजी? आता प्रस्ताव शासनच्या विचाराधीन आहे, लवकरात लवकर त्याला मंजुरी मिळणार पण आहे. असा जर झाला आपण धाराशिव, कळंब, वाशी या भागामध्ये सिल्क म्हणजे रेशीम शॉल, रेशीम साडी इथपर्यंत आपण एखादा कारखाना लावू शकतो. हे फक्त कळंब धाराशिव पुरतं तर नाही आहे, आपण उमरगा लोहारामध्ये पण आणू शकतो. बट यासाठी तुमच्या सर्वांची सहकार आहे, मदत आहे, हे लागणारच आहे. आणि आम्ही हे पण सांगू इच्छितो, आमच्या शेतकरी बांधवांनी एक तीन त्यांनी सुचवला, एक चौकी रेअरिंग सेंटर आहे, त्याला आपल्याला नैसर्गिक जे पाणी आहे ते आपल्याला त्याला पाजवावं लागेल, ते आपण करूया कुठल्या. आणि रेशीम तुती लागवडची असा एक सुंदर म्हणजे एक चांगला फायदा आहे. तुती लागवडला जास्त कीटकनाशक किंवा खताची गरज नाही आहे, फक्त पाण्याची जे गरज आहे ते लागणार आहे, ते आपण ठिबक आणि तुषार सिंचनातून आपण पाणी देऊ शकतो. बाकी एकदम लो मेंटेनन्स क्रॉप आहे, बरोबर ना. याच्यानंतर कुशल अकुशलची निधी आहे. आता सीओ साहेबांनी पण त्यांच्याबद्दल त्यांनी टिप्पणी केला. कुशल बऱ्याच वेळेला कुशलची रक्कम आहे थोडा उशिरा येत आहे, ही पण आपण प्रयत्न आणि पाठपुरावा करून लवकरात लवकर कुशलची निधी पण आपल्या शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे, हे आमच्या सर्वांचे प्रयत्न आहे. याचे शरणजी आहे, आपला लोकप्रतिनिधी आहे, आमदार महोदय, खासदार महोदय, मंत्री महोदय, त्यांच्यामार्फत आपण 100% प्रयत्न करूया. बट फक्त कुशलची पैसा उशिरा मिळते म्हणून आपण मागे पडायचे नाही आहे, है ना. सो ही.